Singapore येथील सिटी बसची व्यवस्था देखील खूप उत्कृष्ट आहे. आपण पाहत आहात हा सिटी बस स्टॉप देखील किती सुंदर असा इथं बांधलेला आपल्याला दिसत आहे आणि सर्व प्रवाशांच्यासाठी उत्तम अशी बसण्याची सोय इथं केलेली आहे. तर आता आम्ही इथून एका बसमधून बुकिट पांजांग या ठिकाणी निघालेलो आहोत. बुकिट पांजांग येथे इंडियन टेम्पल आहे आणि त्या टेम्पलचं नाव आहे मुरुगन टेम्पल. तर इथे सर्व इंडियन लोकांच्यासाठी सर्व देवांच्या मूर्ती आहेत आणि खास असं हे मंदिर आहे, ते पाहण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. आता आम्ही या बस स्टॉपवर आलेलो आहोत. हा हिलव्ह्यू येथील एक बस स्टॉप आहे आणि बहुतेक प्रत्येक 5 मिनिटाला एक तरी बस इथं येत असते आणि काही बस जर फुल असल्या तर त्या थांबत नाहीत. पण आम्ही आता इथे आलो आहोत आणि बसची वाट पाहत आहोत. तर आता आपल्याला दिसत आहे इथे एक ही बस या स्टॉपवर थांबलेली आहे. इथली बसची प्रोसिजर खूप सोपी आहे. आपल्याजवळ एक आपण बससाठी कार्ड घेऊ शकतो आणि त्या कार्डवर आपण प्रत्येक वेळी बॅलन्स टॉपअप करू शकतो आणि तो बॅलन्स संपेपर्यंत आपल्याला कुठेही बसने किंवा रेल्वेने प्रवास करताना हे कार्ड चालते. तर आम्ही आता ह्या बसमध्ये ते कार्ड आपण आपल्याजवळ असेल तर आपण अगदी इझिली प्रवास करू शकतो. तर कार्ड हे असतं ते आपण बसमध्ये चढल्यानंतर ड्रायव्हरच्या शेजारी एक मशीन असतं आणि तिथं ते कार्ड आपण फक्त स्वाईप करण्याच्या ऐवजी फक्त टच करायचं आणि ते कार्ड टच केल्यानंतर आपल्याला त्या कार्डावर आपण ज्या स्टॉपवर चढलो त्या स्टॉपची नोंद होते आणि उतरताना पुन्हा आपण ते कार्ड त्या मशीनला टच केल्यानंतर आपण किती प्रवास केला त्या प्रवासाचे पैसे कट होतात. तर असा हा इथला सिटी बसचा प्रवास खूप सोपा आहे आणि कोणालाही तो इझिली करता येईल असा. इथं आपण पाहत आहोत समोर हे एक मशीन आहे, ह्याला आपण ते कार्ड टच करतो आणि इथे बस देखील सिटी बस देखील प्रत्येक प्रवाशाचा कन्व्हिनियन्स विचारात घेऊन केलेले आहे. आता ह्या बसमध्ये आपण पाहत आहात की कुठेही जवळजवळ किंवा एकमेकाला अशी गर्दी होईल अशी बसण्याची व्यवस्था नाही आहे. इथे 3 टप्प्यामध्ये सीट ॲलोकेट केलेले आहेत. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये समोरासमोर अगदी सुंदर अशा सीट आहेत. नंतर मध्ये एक पाठीमागच्या बाजूला एक टप्पा असतो आणि त्याच्यावर आणखीन एक थोडंसं उंच म्हणजे थिएटरमधल्यासारखं इथं बसण्याची व्यवस्था असते, जेणेकरून प्रत्येक प्रवाशाला आपल्याला बसमधून प्रवास करणं सोयीचं जाईल. तसेच प्रत्येक प्रवासाच्या जवळ एक आता आपण समोर पाहत आहात असं पिवळं बटन असतं आणि आपला बस स्टॉप आला आणि जर आपल्याला चुकून ड्रायव्हरच्या लक्षात नसेल तर आपण ते बटन प्रेस केल्यानंतर तिथे बस थांबते. आणि उतरताना देखील ते ज्या पाठीमागच्या दरवाजाजवळ जे मशीन असतं त्याला आपण आपल्याजवळचं कार्ड टच केल्यानंतर आपले पैसे कट होतात आणि जेवढा प्रवास केलेला आहे त्या प्रवासाचं भाडं ॲटोमॅटिक कट केलं जातं आणि उरलेला बॅलन्स आपल्या कार्डावर राहतो. तर अशा प्रकारे आता ह्या जे टच करून खाली बाहेर पडताना दिसत्या. तर असा हा इथला बस प्रवास खूपच सुखकारक आणि सर्वांना सोयीचा आहे. तर इथल्या मुद्दाम या सिटी बसचा प्रवास इतर देशातील लोकांना देखील समजावा किंवा अशा प्रकारची सर्वांना सोयीची असणारी सिटी बस प्रत्येक शहरामध्ये करता येईल का याचा विचार जर केला तर कोणालाच त्रास होत नाही. इथं गोंगाट, गर्दी किंवा घुसाघुशी असला काही प्रकार नाही आहे. जरी चार लोकं जरी बस स्टॉपवर असले तरी ते लाईनमध्ये उभारून बसमध्ये चढतात, तसेच व्यवस्थित बसमधून उतरतात आणि जेणेकरून कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाते. तसेच एखादा ज्येष्ठ नागरिक किंवा ओल्ड पर्सन जर व्हीलचेअरवर बस स्टॉपवर उभा असेल तर ड्रायव्हर स्वतः बस उतरून त्याला आत घेतो किंवा काही लहान मुलांच्या बाबतीत स्ट्रोलर देखील ठेवण्याची व्यवस्था या बसमध्ये असते. तसेच काही काही ठिकाणी आपल्याला बस स्टॉपवर पुढच्या येणाऱ्या बसमध्ये किती जागा शिल्लक आहेत आणि किती सीट रिकाम्या आहेत हे देखील आपल्याला ॲपवरून मोबाईलच्या कळू शकतं. तर असा हा सिंगापूरमधील सिटी बसचा प्रवास फारच सुखकारक आणि सर्वांना सोयीचा असा होईल याची काळजी या सरकारने घेतलेली आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपण नक्की आमचं VSK Paryatan हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर आम्ही सिंगापूरमधलं दैनंदिन जीवन किंवा तिथं आम्हाला येणारे अनुभव, तसेच इथली विविध पर्यटन स्थळे, मंदिरे, तसेच सिटी बस, मेट्रो याचे व्हिडिओ आम्ही अपलोड करणार आहोत. तर आपल्याला ज्यावेळी शक्य असेल त्यावेळी आपण आमचे व्हिडिओ नक्की पहा. आपण इथे समोर पाहत आहात, हे टच केल्यानंतर आपल्याला उतरता येतं आणि उतरल्यानंतरसुद्धा कुठेही घाई गडबड न करता प्रवासी उतरून व्यवस्थितपणे आपल्या योग्य ठिकाणी जात असतात. तर अशा ह्या इथल्या सर्व सोयींनी युक्त अशा सिटी बसेस आपल्याला सिंगापूरमध्ये पाहायला मिळतात आणि जेणेकरून प्रवाशांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाते. धन्यवाद.